Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी आमदार रमेश कदम, शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावासाची शिक्षा. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांची माहिती. सोलापूर जिल्हा व सत्र न्यायाधीश I A Shaikh यांनी सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याच्या प्रकरणात माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चार आरोपींना एका महिन्याच्या कारावासाची शिक्षा व प्रत्येकी हजार दंड ठोठावला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की दोन हजार पंधरा रोजी शिवाजी चौक, मोहोळ व मोहोळ पोलीस ठाणे येथे माजी आमदार रमेश कदम व शरद कोळीसह इतर आरोपी यांनी अप्पर जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचे पालन न करता बेकायदा जमाव जमवून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचे नुकसान केले व बेकायदा जमाव करून मोहोळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असे पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम व त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाण्यात येऊन बंदोबस्ताकरिता असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली व यात सामान्य नागरिक व पोलिसांना गंभीर जखमा केल्या म्हणून भादवी कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे वीस, एकशे सतरा इत्यादी अन्वये मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होण्यासाठी सरकारतर्फे ए पी I Sachin Mhaitre यांनी फिर्याद दिली व तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांनी केले. सदर प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीने सोळा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी, तपासिक अंमलदार, वैद्यकीय अधिकारी तसेच शरद कोळी यांचे अंगरक्षक, पोलीस कॉन्स्टेबल व व्हिडिओ याची साक्ष तसेच आंदोलनाच्या वेळी काढण्यात आलेले व्हिडिओ शूटिंग व फोटोग्राफी हे महत्त्वाचे ठरले. सदर प्रकरणाची विशेष बाब म्हणजे सदर प्रकरणात सरकार पक्षाचे चार महत्त्वाचे साक्षीदार फितूर झाले होते, तरी देखील सरकार पक्षातर्फे प्रखर युक्तिवाद करण्यात आला व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर करण्यात आले. आरोपी हे आमदार व लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांनी सदरचा अपराध केल्यामुळे समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. बेकायदा जमाव जमवून शासकीय मालमत्तेचे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचे नुकसान करीत आहेत याची जाणीव असताना देखील व सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याचा सदर आरोपीने अपराध केल्याने व तो सरकार पक्षाने सिद्ध केल्याने आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सरकारच्या वतीने करण्यात आली. सदर प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील कविता अरुण बागल यांनी काम पाहिले तर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी मार्गदर्शन केले. आरोपीच्या वतीने advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Raj Patil व ॲडव्होकेट सराटे यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून police constable Pawar, A S I Randive यांनी काम पाहिले.